मंडळी, पडवळ म्हटलं की घरातले सगळेजण नाकं मुरडतात, पण आज आपण पडवळापासून दोन चविष्ट अशा रेसिपी बघणार आहोत. कुणाच्या लक्षातही येणार नाही की हे पडवळापासून केलेलं आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी पडवळ घेतले, पडवळाचे मोठे मोठे काप केलेत आणि आतला जो गर आणि बिया आहेत त्या मी काढून घेते. आपलं जे साल काढणं असतं त्याचा उपयोग आतला गर काढण्यासाठी करायचा. मी दाखवते त्या पद्धतीनं गर काढायचा, अगदी सहज गर निघतो. हे बघा, मी अशा पद्धतीनं गर आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या बारीक करून घेऊया. आता काही वेळा पडवळ जून असेल तर मोठ्या मोठ्या बिया असतात, मग अशा वेळी त्या बिया बाजूला काढायच्या आणि ज्या गर असतो त्याचे असे बारीक काप करायचे. आता आपल्याला ह्याच्यापासून चटणी करायची. त्यासाठी बारीक चिरलेला पडवळाचा गर, तीळ, शेंगदाणे, गूळ, कढीपत्ता, लाल तिखट, मीठ आणि थोडीशी चिंच हे साहित्य लागणार आहे. आता मी प्रथम तीळ भाजून घेते. साधारण एक ते दीड चमचा तीळ घेतलाय. कढई गरम करायची आणि त्यात तीळ घालायचे. तीळ तळतळ उडायला लागले की लगेच आपण बाजूला काढून घेऊयात. इथं आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये अगदी चमचाभर तेल मी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो पडवळाचा गर चिरून ठेवलाय तो घालूया. आता हा जो गर आहे तो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा गर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चार पाच कढीपत्त्याची पानं घातलेत. आता हा गर व्यवस्थित शिजवायचा आहे. इथं गर व्यवस्थित शिजलाय. आता ह्याच्यात मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालते, चिंचेचा थोडासा तुकडा घालते. तसे शेंगदाणे भाजलेले आहेत पण जरा खमंगपणा येण्यासाठी मी परतून घेते. आता इथं गर व्यवस्थित शिजलाय, सगळं मिश्रण व्यवस्थित परतून झालंय आणि गारही झाले. ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. तसेच त्यात भाजलेले तीळ, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं. तसंच थोडंसं गूळ घालायचं. आता हे मिश्रण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बारीक म्हणजे एकदम पण बारीक करायचं नाहीये, थोडंसं ओबडधोबड असं ठेवायचंय. हे बघा, हे अशा पद्धतीनं. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि ह्याला एक छान अशी खमंग फोडणी करूया. फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करायचं, त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की हळद, हिंग घालायचे आणि ही खमंग फोडणी ह्या चटणीला द्यायची. मस्त खमंग अशी फोडणी दिल्यावर ही चटणी खूप चविष्ट लागते. माझी आजी ही अशी चटणी करायची. एखाद्या पदार्थाचा पूर्ण उपयोग ती करायची आणि अशी छान छान चविष्ट पदार्थ करायची. खूप खमंग मस्त अशी ही चटणी लागते. कुणाच्याही लक्षात येणार नाही की ही चटणी कशापासून बनवली आहे. पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर तर ही चटणी खूपच सुंदर लागते. आता ही चटणी झाली. आता आपण दुसरा पदार्थ बघूया, तो म्हणजे भरीत. पडवळाचं भरीत सुद्धा खूप सुंदर लागतं बरं का. आता त्यासाठी काय करायचंय, पडवळ एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय. त्यासाठी मी पडवळचे मोठे तुकडे केले, त्याचे पुन्हा निम्मे निम्मे काप केले आणि हे अशा पद्धतीनं एकदम बारीक काप पडवळाचे मी करून घेत आहे.
हे बघा, हे असे बारीक पडवळाचे काप मी केलेले आहेत. आता काय करायचं, कढई गरम करायची, त्यात एक चमचा तेल गरम करायचं आणि हे बारीक चिरलेले पडवळाचे काप त्यामध्ये घालायचे. आता हे जे पडवळाचे काप आहेत ते आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. ते चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, त्याच्यावर झाकण ठेवून छान वाफ येऊन द्यायची. एक दोन ते तीन वेळा हे मिश्रण परतून चांगलं झाकण ठेवून वाफ येऊन मी पडवळ शिजवून घेतलाय. आता एकदा का पडवळ व्यवस्थित शिजला की हा असा मी चमच्याने चांगला मॅश करून घेते. गॅस बंद केला आणि चमच्याने अगदी छान असा हा पडवळ मी मॅश करून घेतला. आता तुम्ही एका बाउलमध्ये काढलाय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं साखर आणि छान घट्ट घरी लावलेलं दही घालायचं. चांगलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं. तुम्हाला हवं असेल तर दाणे थोडे ओबडधोबड करून घातले तरी चालतील, छान लागतात. आता ह्याला सुद्धा एक छान फोडणी करायची बरं का. त्यासाठी एक चमचा तेल गरम केलं, त्यात मोहरी, जिरे आणि मिरच्याचे बारीक काप घातले, तसेच कढीपत्ता घातलाय. तुम्ही हवं असेल तर तुपाची फोडणी सुद्धा करू शकता. तसंच किंचित हिंग सुद्धा घातलेला आहे. आता ही फोडणी तयार झाली. आता आपण ती ह्या मिश्रणामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपलं हे पडवळाचं भरीत झालेलं आहे. हे सुद्धा चवीला खूप छान लागतं. जर घरात कोण पडवळ खात नसेल तर हे असे दोन पदार्थ करून बघा, अगदी आवडीनं खातील आणि कुणाच्या लक्षातही येणार नाही हे कशापासून बनवलंय ते. हे भरीत सुद्धा पोळीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागतं. मग मंडळी, कशा वाटल्या ह्या रेसिपी? ह्या रेसिपी सुद्धा जुन्या आहेत आणि तेवढ्याच सोप्या पण आहेत बरं का. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.